लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना पराभवाचा धक्का बसू शकतो असा दावा काही वाहिन्यांनी केला आहे, तर काही एक्झिट पोलमध्ये त्यांना आघाडीवर दाखवलेला आहे. shard pawar गटाचे भास्कर भगरे हे मुसंडी मारतील असेच बहुतेक सर्वे असल्यानं दिंडोरीतील निकालही उत्कंठावर्धक असणार आहे. भाजप उमेदवारांच्या विजयासाठी भाजपनं अखेरच्या दोन दिवसात मोठी यंत्रणा उभी केलेली होती. संकटमोचक म्हणून परिचित असलेले गिरीश महाजन नाशिकमध्ये तळ ठोकून होते. एक्झिट पोलच्या सर्वेक्षणानुसार भारती पवार यांना खरोखर धक्का बसतो की त्या संकटातून बाहेर येतात, याकडे आता दिंडोरीकरांचं लक्ष लागलेलं आहे. तर धुळे मतदारसंघात मालेगाव आणि बागलाणचा विधानसभेचा समावेश आहे. याशिवाय नाशिकमधील डॉक्टर शोभा बच्छाव या congress च्या उमेदवार असल्यानं नाशिककरांचं लक्ष धुळे मतदारसंघाच्या निकालाकडे देखील आहे. भाजपचे डॉक्टर सुभाष भगरे यांना एक्झिट पोलनं संभाव्य विजयी उमेदवार जाहीर केलेला आहे. मात्र बच्छाव किती मतदान घेतात, काही चमत्कार घडू शकतो का, याबाबत देखील आता उत्सुकता शिगेला लागलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.